आपण नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार.
आपण आज विषय मराठीमधील व्याकरण हा भाग पाहणार आहोत. तर व्याकरणामध्ये बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्याच्यातील आज आपण जो भाग पाहणार आहोत तो भाग आपण काही उदाहरणं समजून घेऊ आणि ते उदाहरणं समजून घेऊन मग आपण जो भाग शिकणार आहोत त्याच्याकडे वळूया, है की नाही? तर सर्वप्रथम मी तुम्हाला काही गोष्टी विचारतो, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. तर आता समजा तुम्हाला वाक्यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद ह्या गोष्टी माहिती आहे का?
हो.
हा, माहिती आहे? बर, ठीक आहे. आपण पहिले पाहूया. मी पत्र लिहितो, याच्यामध्ये लिहितो याच्यामध्ये आपल्याला हे ओळखायचं आहे की लिहिणारा तो कोण, कोण आहे लिहिणारा?
कर्ता.
लिहिणारा पण कोण आहे याच्यात? बरोबर आहे.
मी.
लिहिणारा लिहिणारा तो कोण?
मी. मी.
बरोबर आहे. लिहिणारा तो कोण आहे?
मी.
बरोबर आहे, मी आहे. एक एकदम बरोबर. त्यानंतर लिहिले जाणारे जे काय आहे, जे लिहिले जाणार आहे, लिहिले जाणारे ते काय आहे?
पत्र. पत्र.
बरोबर आहे, लिहिले जाणारे काय आहे?
पत्र.
पत्र आहे, बरोबर. म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेस आपण जे शिकलो ते तुम्हाला आठवते आहे का नाही? आता वाक्यातील क्रिया कोणती आहे?
लिहितो.
वाक्यातील क्रिया कोणती आहे?
लिहितो.
एकदम बरोबर, क्रिया कोणती आहे?
लिहितो.
लिहितो. आता तुम्हाला हे माहिती आहे. मग आता आपण मागच्या वेळेस शिकलो होतो, आता याच्यातून तुम्हाला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखायचं. सांगा बरं, आता कर्ता, याच्यामधला कर्ता कोणता आहे?
मी.
हा सांग, कर्ता कोणता आहे?
मी.
एकदम बरोबर, हा कर्ता आहे. म्हणजे तुम्हाला ओळखता येते कर्ता आहे ना. हा, क्रियापद कोणता आहे सांग? क्रियापद लिहिणे, बरोबर आहे.
लिहिले.
लिहितो हे क्रियापद आहे, क्रियापद. आता याच्यामध्ये हा कर्म कोणता आहे?
पत्र.
एकदम बरोबर, कर्म हे पत्र आहे. आता याच्यामध्ये आता म्हणजे तुम्हाला मागच्या वेळी जे आपण शिकलो तर तुम्हाला वाक्यातला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखता येते, एकदम बरोबर. आता याच्यावरच आधारित आपल्याला जे काय पाहायचं आहे ते याच्यावरच आधारित आहे, ते पाहून घ्या. आता आपल्याला काही उदाहरणं पाहिजे आहे, त्या उदाहरणावरून मग आपण आपल्याला जे शिकायचं त्याच्यापर्यंत पोहोचूया. बघूया. मी शाळेतून आत्ताच पा मी शाळेतून आत्ताच मी शाळेतून आत्ताच हा आता इथं येणे असलं येणे तर काय होईल इथं? मी शाळेतून मी शाळेतून आत्ताच हा काय बरोबर सांग आलो.
आलो. आलो.
मी शाळेतून आत्ताच आलो, बरोबर. आता आपण काय करूया, ती शाळेतून शाळेतून आत्ताच हा
आली.
काय आली, एकदम बरोबर आली.
आली.
मी शाळेतून आत्ताच आलो. मी ती शाळेतून आत्ताच आली.
आली.
आता एक मुलगा घेऊ आपल्याच वर्गातला, रवी शाळेतून आत्ताच सांगा काय झालं?
आला.
आला, एकदम बरोबर. आता ह्याच्यामध्ये आपण आणखी एक पाहू. आता तुम्ही सगळे विद्यार्थी विद्यार्थ्यांना हे घेऊया. विद्यार्थी शाळेतून विद्यार्थी शाळेतून हम्म
आले.
आत्ताच
आले.
कोण सांगेल सांगा पहिले एक जण.
आले.
हा आले, आत्ताच आले.
आले.
आता तुम्हाला यांचं निरीक्षण करायचं आहे. या हे का बदललं? आलोच आली का झालं, आलीच आला का झालं, का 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 बदल काय झाला याच्यात? हे हे का बदल केलं? इथं तर येणेच होतं फक्त, आलो झालं इथं, इथं आली झालं, का का झालं, काय का बदललं? हे का बदललं? हे सगळं बरोबर आहे, पण हे का बदललं? कोण आहे म्हणून बदललं? यातलं कोण आलं नवीन म्हणून याच्यात बदललं?
हम्म सांग, बरोबर आहे, सांग ना, सांग सांग, प्रयत्न कर. हे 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 का बदललं? याच्यातलं हे का बदललं? मग पाय बदललं, हे याच्यातला असा बदल का झाला? बरोबर सांग, का बदल का झाला? हे हो क्रिया बदलली, पण का बदलली याच्यातली?
क्रिया.
हे का बदललं? कोणामुळे बदललं? याच्यात याच्यामुळे बदललं का हे?
नाही. नाही.
मग मग कशामुळे बदललं? कोण सांगेल?
कर्ता
एकदम बरोबर. कशामुळे बदलला?
कर्ता.
कर्ता बदलला म्हणून क्रियापद बदललं. एकदम बरोबर, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं की कर्ता बदलला म्हणून क्रियापद बदललं, आहे ना बरोबर? कर्ता बदलला म्हणून क्रियापद बदललं.
क्रियापद.
म्हणजे कर्त्यावरच हे क्रियापद जेव्हा बदलते, कर्ता बदलला म्हणून क्रियापद बदललं, अगदी बरोबर. कर्ता बदलला म्हणून क्रियापद बदललं, एवढं लक्षात आलं का?
हाव.
एकदम बरोबर. आता पुढे दुसरे उदाहरण पाहूया. हम्म पाहायचं दुसरं उदाहरण पाहू.
हो.
बर, आता दुसरं पाहूया. मुली क्रिकेट तो शाळेत जातो, तो शाळेत पहा परत
तो शाळेत जातो.
जातो, बरोबर. आता पहा परत, आता इथं ती शाळेत
ती शाळेत जाते. जाते.
जाते, बरोबर. त्यानंतर ते शाळेत,
जात ते शाळेत जाते.
खूप सारे जण आहेत ते शाळेत
जातात.
जात काय?
जातात.
एकदम बरोबर, ते शाळेत जातात.
जातात.
तू शाळेत
जा
शाळेत जाते किंवा जातो, ठीक आहे, जाते किंवा जात, बरोबर, जातोस.
जाते.
आता याच्यामध्ये मगाशी जे झालं होतं तेच झालं का?
हाव.
झालं की नाही झालं? सांग तू सांग, झालं की नाही झालं?
हो. हो.
एकदम बरोबर झालं. काय झालं? काय झालं पहिल्या वाक्यात काय झालं?
कर्तामुळे क्रिया बदलली.
आहे. कर्ता आहे त्याच्यामुळे त्याप्रमाणे क्रिया बदलली, बरोबर.
क्रिया बदल क्रिया
म्हणजे तोच तो आहे म्हणून इथं काय झालं?
जातो.
एकदम बरोबर. हा, याच्यात
क्रिया
कर्तामुळे क्रिया बदलली. ती ती जाते.
म्हणजेच काय, म्हणजे हा ती ती मुळे काय झालं?
तीमुळे जाते.
जाते आलं.
जाते.
अगदी बरोबर. आता याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की जेव्हा हा कर्ता पुरुष होता तेव्हा त्याप्रमाणे इथं कर क्रियापद आलं. इथं मुलगी आली, स्त्री आली तरी इथं बदललं, तेव्हा इथं बदललं. इथं अनेक जण आले, इथं बदललं. म्हणजे कर्ता बदलला त्या प्रमाणात जेव्हा कोण बदलते? क्रियापद बदलते. काय बदलते? क्रियापद बदलते. ज्याप्रमाणे म्हणजे कर्ता बदलला की क्रियापद बदलते त्याला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. काय म्हणतो? कर्तरी प्रयोग. आता पाहून घेऊ, परत परत पाहूया. हे एवढं लक्षात आलं?
हो.
लक्षात आलं? ठीक आहे, पुसून टाकू.
हो.
हा, लिहून घ्या नाही तुमच्या वहीमध्ये लिहिलं, लिहा, लिहून घ्या थोडस. हो हा ठीक आहे. आता तुम्ही ओळखलं की कर्त्याप्रमाणे क्रियापद जेव्हा बदलते तेव्हा काय होते? कर्त्याप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होते. कर्त्याप्रमाणे प्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते, क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होते. कर्तरी प्रयोग होते. लिहून घ्या, लिहून घेऊन राहिले.
हो.
हा, पहा आता कर्त्याप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होते. आपण उदाहरण बघितले पहिले. उदाहरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की हा कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलू राहिलं. दोन आहे का नाही? आपण उदाहरण बघितले त्या प्रमाणात ते काय झालं, बदल होत गेला. तर तुम्ही ओळखलं, अगदी बरोबर ओळखलं की कर्ता कर्ता बदलला की क्रियापद बदलू राहिलं, कर्ता बदलला की क्रियापद बदलू राहिलं. आणि तुम्ही बरोबर ओळखलं की कर्त्याप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते तेव्हा त्या वाक्याला कोणता प्रयोग म्हणतात?
कर्तरी.
कर्तरी प्रयोग म्हणतात. म्हणजे प्रयोगातला मराठीच्या व्याकरणातील प्रयोग जे आहे तो कर्त्याप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होते असं आपण म्हणूया. आलं लक्षात? ठीक आहे. आता आणखी याचं काय आपल्याला पाहता येईल की त्याच्यात आणखी एक नियम आहे. आता हे झाला कर्तरी प्रयोग. याच्यामध्ये कर्ता हा प्रथमा असतो. नियम लिहून घ्यायचा आहे. पहा, कर्ता प्रथमा विभक्तीत असतो. कर्ता प्रथमा विभक्तीत असतो. आता कर्तरी प्रयोग तुम्हाला ओळखता येते.
हो. हो.
त्याच्यामधला जर जेव्हा तुम्ही उदाहरण बघितलं की त्याचा कर्ता जो आहे त्याला काहीच लागलेलं नसते, तो एकटाच असते. विद्यार्थी, राणी, रवी, ती, तो, म्हणजे तो प्रथमा असते, आहे का नाही? मग आपण वाक्य पाहिलं तो, आहे का नाही, ती, म्हणजे असे होते. त्याला काय होतं? तिने असं काय होतं का? त्याने असं काय होतं का? नाही.
नाही.
कर्त्याला काहीच लागलेलं नसते, ते प्रथमा विभक्तीमध्ये असतो कर्त या प्रयोगामध्ये, कर्तरी प्रयोगामध्ये. आलं लक्षात?
हो.
त्यानंतर कर्म असल्यास तेही प्रथमा किंवा द्वितीय विभक्तीत असते. जेव्हा कर्म जर असला वाक्यात तर तेही प्रथमा किंवा द्वितीय विभक्तीत असते. प्रथमा किंवा द्वितीया द्वितीय विभक्तीत असते, विभक्तीत असते. म्हणजे तुम्हाला प्रयोग ओळखायला येते. कर्तरी प्रयोग तुम्हाला पाहायचा असेल तर, आहे ना, तुम्ही उदाहरण बघितल्याबरोबर तुम्हाला ते ओळखू येते. ठीक आहे. त्यानंतर वाक्यातील क्रियापद, आता आपण पाहिलं की कर्त्याप्रमाणे जेव्हा क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. अशा प्रकारे हे तीन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या म्हणजेच ह्या तीन गोष्टी तुम्ही शोधून काढलेल्या आहे, आपण उदाहरण बघितले आणि त्या उदाहरण बघून मग आपल्या लक्षात आलं की अरे कर्ता बदलला की क्रियापद बदलू राहिला, कर्ता बदलला की क्रियापद बदलू राहिला. तुम्ही बरोबर ओळखला आणि तुम्ही कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा ते समजलं तुम्हाला आणि तुम्ही बरोबर ते ओळखलेलं आहे कर्तरी प्रयोग. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आपण काही जे वर्क आहे ते तुम्हाला घरून करून आणायचं आहे, है की नाही? घरून करून आणायचं आहे. पण त्याआधी तुम्ही एखादा वाक्य सांगू शकाल का? वाक्य सांगू शकाल का? हे लिहून घेतलं तुम्ही?
हा.
बर, वाक्य सांगू शकाल का एखादं असं म्हणजे ज्याप्रमाणे हे बदलला पाहिजे, काय बदललं पाहिजे? क्रियापद बदललं पाहिजे. हे म्हणून पुसून घेऊ.
हो.
बर, पुसून घेतो आणि तुम्ही हे लिहून घेतलं तर आता मला एक वाक्य सांगायचं आहे, मग आपण त्याप्रमाणे बदलून घेऊ. हा, एखादं वाक्य सांगा.
तो घरी आला.
तो
घरी आला.
घरी आला.
आला.
हा, आता कर्ता बदलून एखादं दुसरं वाक्य सांग. हा, एकदम बरोबर.
ती घरी आली.
ती घरी आली, एकदम बरोबर. चला पुढे एखादं वाक्य.
ते घरी आले.
बरोबर, ते घरी आले. म्हणजे तुम्हाला तुम्ही स्वतः उदाहरण सांगत आहात. हा, तुम्ही स्वतः उदाहरण सांगत आहात. सांगा एखादं नाव. मोनिका.
घरी आली.
हा,
मोनिका घरी आली.
बरोबर, मोनिका
घरी आली.
घरी
आली.
आली, एकदम बरोबर. म्हणजे तुम्ही स्वतः उदाहरण उदाहरणाचा पडताळा घेतलेला आहे आणि स्वतः तुम्ही समजून घेतलेला आहे की कसा कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलत आहे. स्वतः तुम्हाला उदाहरण सुचलेलं आहे, म्हणजे तुमच्या पुरेपूर हे लक्षात आलेलं आहे. आलं लक्षात?
हो.
तर तुम्हाला असे वाक्य घरून करून आणायचे आहेत. किती वाक्य करून आणायचे आहेत? किती वाक्य करून आणायचे? तीस वाक्य करून आणायचे आहेत. घरून आणाल का उद्या?
हो.
कसे वाक्य आणायचे आहे? ज्या कर्त्याच्या प्रमाणात, म्हणजे कर्त्याप्रमाणे काय बदललं पाहिजे?
क्रियापद.
क्रियापद बदललं पाहिजे. म्हणजे कोणता प्रयोग होईल तो?
कर्तरी.
कर्तरी प्रयोग होईल, आहे की नाही? तर कर्तरी प्रयोग होईल. आता आपण उद्या उद्याच्या तासिकेमध्ये कर्त्याच्या प्रमाणात जसं क्रियापद बदललं कर्त्याप्रमाणे, तसं आपल्याला आता उद्या दुसरा एक प्रयोग शिकायचा आहे. काही उदाहरणं पाहायची आहे आणि त्याच्या पुढचा प्रयोग शिकायचा आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर उद्याच्या तासिकेत आपण दुसरा प्रयोग पाहूया. ठीक आहे, थांबायचं. ठीक.